कर्तव्यावर असताना मद्यप्राशन करून विद्यार्थिनींना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणाऱ्या महामंडळाच्या त्या चालक वाहकावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी विद्यार्थ्यांनी मागणी केली आहे. वारंवार तक्रार करून सुद्धा मरोळ आगार प्रशासनाकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्यामुळे या बसच्या चालक आणि वाहकाची हिंमत वाढली असल्याची चर्चा आहे. थोडक्यात वृत्त असं की वरोरा शहरातील शाळा महाविद्यालयातील तालुक्यातील ग्रामीण भागातून शेकडो विद्यार्थी दररोज ये जा करत असतात. महामंडळाची बस सेवा थेट गावाखेड्यापर्यंत असल्यामुळे बहुतेक सर्व विद्यार्थ्यांना प्रवास करण्याकरता ST महामंडळाच्या बसचा एकमेव आधार आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा बसचा प्रवास सुलभ होत आहे, परंतु अनेकदा हीच बस सेवा विद्यार्थ्यांना बस चालक वाहकाच्या मनमर्जी कारभारामुळे मनस्ताप करणारी ठरते. कधी बस वेळेवर येणे किंवा न येण्यामुळे विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयात तसेच परतीच्या प्रवासात घरी परतण्यास उशीर होतोय. या मनमर्जी कारभारामुळे दिवसागणिक विद्यार्थ्यांना कमालीचा त्रास सहन करावा लागतोय. अशाच एका प्रसंगाचा तालुक्यातील खांबाडा गाव परिसरातील विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागला. वरोरा आगाराची खांबाडा मार्गावर धावणारी बस क्रमांक MH 40 Y 5254 नेहमीप्रमाणे संध्याकाळच्या वेळेस खांबाडाकडे जात असता बसचे चालक वाहक हे कर्तव्यावर असताना मद्यप्राशन करून बेधुंद अवस्थेत निष्काळजीपणे वाहन चालवत होते. घटनेच्या वेळेस विद्यार्थ्यांनी अनेकदा चालक वाहकाला गाडी हळू चालवण्याची विनंती केली, परंतु मद्यधुंद चालक विद्यार्थ्यांचे काही एक न ऐकण्याच्या मनस्थितीत बस सुसाट चालवत राहिले. दरम्यान यावेळी मोठा अनर्थ टळला असल्याची माहिती समोर येत असून यावेळी विद्यार्थ्यांनी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आपले गाव गाठलं. सदर प्रकाराचा विद्यार्थ्यांना गेल्या काही दिवसापासून त्रास सहन करावा लागत असून आगार प्रशासनाचे या प्रकरणाकडे दुर्लक्ष होत असल्याचे ऐकण्यात येत आहे. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून विद्यार्थ्यांनी दुसऱ्या दिवशी लगेच आगार प्रमुखांची भेट घेत घडलेल्या प्रसंगाची तक्रार शिवसेनेचे तालुका प्रमुख दत्ता बोरेकर यांच्या नेतृत्वात निवेदन सादर करत दिली. यावेळी मद्यप्राशन करत निष्काळजीपणे वाहन चालवून विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालणाऱ्या चालक वाहकांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत शिवसेनेचे तालुका प्रमुख दत्ता बोरेकर तसेच विद्यार्थ्यांनी आमच्या मार्गावरील बसमध्ये सुज्ञ चालक वाहक द्यावा अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. याप्रसंगी आगार प्रमुख यांनी कारवाईसाठी घटनास्थळी गेलो असता चालक हा घटनास्थळावरून पसार झाला असल्याची माहिती दिली आहे. तसेच चालक वाहकाला सध्या लाईन ऑफ करण्यात आले असून प्रोसिजरनुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे म्हटलंय. यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी मनीष जेठानी, अनिल सिंग, अनिल येडेकर तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
माझं पूर्ण नाव सायली विनोद तोळासे. मी नवव्या वर्गातली विद्यार्थी आहे हिरालाल लोहिया विद्यालय शाळेमध्ये. का
काल जो प्रसंग झाला कसा होता नेमका?
जो ड्रायव्हर आला होता आमच्या गावाला काल, तो दारू पिऊन होता आणि शिव्या पण देत होता आणि आम्ही पण काही म्हणलं तर तो उलटा आम्हाला शिव्या द्यायचा. आणि जेव्हा जेव्हा तो आमच्या गावाला येतो तेव्हा तेव्हा अधामधात गाडी थांबवतो. मागं पण आला होता तेव्हा पण त्यानं अर्धा तास गाडी थांबवली होती कोसरसारमध्ये.
मग नेमकी तुझी मागणी काय तुमच्या विद्यार्थ्यांची?
तो ड्रायव्हर आमच्या गावाला आला नाही पाहिजे आणि सुज्ञ ड्रायव्हर आमच्या गावाला पाठवला पाहिजे.
ड्रायव्हर आणि कंड्रायव्हरमध्ये टेमुड्यामध्ये बस थांबवली होती.
हां.
तर दोघे पण दारू पिऊन आले.
अच्छा, केव्हापासून ते असे व्यवहार करतात ते?
जेव्हा जेव्हा बसवर ते ड्रायव्हर आणि कंडक्टर तेव्हा तेव्हा.
हो का?
हो.
तर मग तुम्ही किती वाजता शाळेतून येता आणि किती वाजता पोहोचते बस तुमच्या गावाला?
आम्ही 5 वाजता सुट्टी होते, 5:30 वाजता इथे येतो.
अच्छा.
बस लेट लागते.
बस लेट लागते.
आणि ते बस लेट लागूनही ते मध्ये मध्ये थांबवतात, तर अजून उशीर होतो घरी जाण्यासाठी.
अच्छा, तुम्ही या संदर्भात कुठे तक्रार वगैरे यापूर्वी केली?
एक वेळा सांगितलं होतं बस स्टॉपमध्ये.
अच्छा, मग यांनी ऐकलं?
नाही.
नाही ऐकलं.
नाही.
परत बोल.
ते याच्या पुढं हे बस म्हणजे या बसवर ड्रायव्हर आणि कंड्रायव्हर पाठवावं नाही बा.
माझं नाव मनीष तुळशीदास पेंदोर. मी नवव्या वर्गात हिरालाल लोहिया विद्यालय इथे शिकत आहे. आमच्या गावाला जी ST bus येते तिथे आम्हाला ह्या कंडक्टर ड्रायव्हर दारू पिऊन असल्यास
काल काय जो प्रसंग झाला काल तुमच्या शाळेत तुमच्यासोबत?
आमच्यासोबत म्हणजे यांनी ड्रायव्हर दारू पिऊन असल्यास त्यांना अशा शिवीगाळी करत होता.
अच्छा.
अशा यांनी कुठं रस्त्यावर गाडी थांबवणे.
अच्छा, म्हणजे मधामधात तो बस थांबवतो.
हां, बस थांबवत होता मला आता.
त्याच्यामुळे काय होते नेमकं बा?
आम्हाला त्रास होते, घरी जाण्यानी वेळ होऊन जाते रातची.
अच्छा, मग नेमकी तुमची यावेळेस मागणी काय?
मागणी म्हणजे आम्हाला ड्रायव्हर नवीन द्या, म्हणजे चांगला चालक द्या असा, आणि बस बी चांगली द्या. म्हणजे तो कसा बहुत स्पीडनं चालवते, कधी कधी हळू चालवते, आम्हाला लेट होऊन जाते घरी जायला. अभ्यास करायला नाही मिळत, काही नाही. अजून सकाळी उठून अजून तयारी करून शाळेत या, आम्हाला वेळ नाही भेटत.
पहिले नागरिक मग कर्मचारी. ते दोन जवळ त्याचं मेडिकल वगैरे झालं आहे का?
त्याचं मेडिकल तिथे खांबाळ्याला करायला लावलं होतं, परंतु ज्यांनी फोन केले त्यांनी काही त्याचं मेडिकल केलेलं नाही आणि त्याचं मेडिकल बसस्थानकवर गाडी आल्यावर करायचं होतं, पण तो चालक गाढ झालेला आहे, आलेला नाही. सध्या लाईन ऑफ केलेला आहे. काल माहिती झाल्याबरोबर खांबाळा येथे जाऊन चालक गाढ झाल्यामुळे चालक कम वाहकाला विद्यार्थ्यांना सोडण्याकरिता पाठवलं होतं.
सर, नेमकी काय कारवाई या विद्यार्थ्यांच्या निवेदनानुसार
पुढील कारवाई प्रोसिजरनुसार करण्यात येईल.
होतं.
काल दिनांक 8 तारखेला इथून वरोरा आगारातून वरोरा मोखाडा ही बस इथून जेव्हा गेली त्यावेळेस संपूर्ण विद्यार्थी कोसरसार आणि बोडखा मुकाशी इथल्या ह्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थी होते. खांबाड्याला बस गेल्यानंतर त्या ठिकाणी तो त्या गाडी बसचा चालक जो होता पेंदूर नावाचा, तो अत्यंत मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्याने तिथून एक प्रफुल्ल धोबे नावाचा एक कार्यकर्ता होता, त्यांनी मला फोन केला का हा बस बिलकुल चालवू शकत नाही आणि खूप दारूच्या नशेमध्ये आहे, याचं का करायचं. त्या ठिकाणी त्यांना मारहाण इथे झाली. त्याच्यानंतर तो पडून गेला आणि पण तिथं त्या बसमध्ये असणारा कंड्रायव्हर जो आहे त्यांनी ती बस मग घेऊन समोर चालला गेला.
नेमकी मागणी काय तुमची या संदर्भात?
आमची मागणी एकच आहे का ज्यांच्या भरोशावर आतले 50 सीटर जे गाडी आहे ते एवढे मोठे बसचे प्रवासी आहे, विद्यार्थी आहे, यांना घेऊन जायचं आहे, हे यांचा जीव धोक्यात टाकू एका माणसासाठी ह्या सर्वांचा जीव धोक्यात होईल.
तो मद्यधुंद अवस्थेत होता, त्याचा मेडिकलची मागणी वगैरे आपण केली का नेमका?
मेडिकलची मागणी आम्ही निवेदनात आत्ता केलेली आहे, आगार प्रमुखांना केलेली आहे का त्याची मेडिकलची मागणी करावं.
हा प्रकार वारंवार घडतो या विद्यार्थिनीसोबत, काय करणार यावेळी?
हा प्रकार नेहमी वारंवार घडत आहे. याच्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या ठिकाणी आक्रमक होऊन हा प्रकार आम्ही घडू यानंतर खपवून घेणार नाही आणि तसं वर्धेकर साहेब यांना निवेदन आम्ही दिलेलं आहे.
प्रतिनिधी हितेश राजनहिरे, वरोरा, चंद्रपूर.